स्वर्गीय <Sans> आमदार संपतराव देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुस्ती मैदानात महेंद्र गायकवाड मिर्झा इराणी कुस्ती बरोबरीत पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दयारी कुस्ती अखाडा संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ या ठिकाणी पार पडला कुस्त्यांचा थरारा स्वर्गीय संपतराव देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुस्ती मैदानात अनेक रोमांचक कुस्त्या राष्ट्रीय विजेता पैलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान मिर्जा इराणी इराण एरान यांच्या प्रमुख लढतीस अन्य दोनशे चटकदार लढती आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंबू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार डोंगराई उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय आमदार संपतरावजी अण्णा देशमुख यांच्या अठ्ठावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त प्रथम महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दयारी कुस्ती आखाडा संकल्पसिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर कडेगाव येथे विश्वसंग्राम फाउंडेशन पोलूस कडेगाव यांच्या वतीने आयोजित प्रथम क्रमांकाच्या सात लाखाच्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध मिर्झा इराणी कुस्ती तब्बल पाऊन तासानंतर बरोबरीत सोडवण्यात आली या कुस्तीला पंच म्हणून खासदार संजय काका पाटील व संग्राम देशमुख यांनी काम पाहिले दुसऱ्या क्रमांकाच्या कुस्तीत हर्षद सदगीरने दिना कुमारला चितपट केले जॉर्जियाच्या टेडोने दादा शेळकेला चितपट केले गणेश कुंकुलेवर सुदर्शन खोतकर विजयी संदीप मोठे तुषार दुबे कुस्ती बरोबरीत संग्राम पाटील वर प्रशांत शिंदे विजयी या प्रमुख लढतीबरोबर मैदानामध्ये जवळपास बहात्तर मोठ्या कुस्त्यांसह दोनशे चटकदार कुस्त्या संपन्न झाल्या निवेदक म्हणून सांगलीचे ज्योतिराम वाझे यांनी काम केले स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णांच्या विचाराने प्रेरित होऊन संग्राम भाऊ देशमुख यांच्या कुटुंबियांनी नेहमीच आपल्या परिसरातील तरुणांना क्रीडा प्रकारामध्ये प्रोत्साहन दिलेले आहे याच बाबींचा आदर्श ठेवून विश्वसंग्राम फाऊंडेशनचे संस्थापक विश्वतेज संग्राम देशमुख यांनी स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त क्रीडा प्रकारातील लाल मातीचा रांगडा खेळाचा हा अनोखा उपक्रम आयोजित करून तरुणांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्याचा अनोखा उपक्रम यामधून राबविला यावेळी कुस्ती मैदानात विश्वसंग्राम फाउंडेशनचे सर्व संचालक पदाधिकारी जिल्ह्यातील राजकीय सामाजिक क्रीडा शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह पोलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामस्थ व परिसरातील कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते